जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, शॉपिंग ब्लॉग जे असतात ते आपल्या पहिल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते. आपल्या या चॅनलवरती मी शॉपिंग व्हिडिओ अजिबात अपलोड करत नाही. पण तुम्हाला हा मी व्हिडिओ यासाठी अपलोड करत आहे कारण हा कराडमधील आहे आणि कराडमधील बरीच माहिती मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही कराडला आलात तर तुम्हाला एखादं शॉपिंगचं ठिकाण माहीत असावेत म्हणून मी हा व्हिडिओ या चॅनलवरही अपलोड करत आहे. तर हा साड्यांचा व्हिडिओ आहे. इथे तुम्ही मार्केटमध्ये खरेदीला याल तेव्हा हा तुम्हाला. हां, नमस्कार.
उपयोगी पडेल. नमस्कार.
आपली पहिली जी मेन ब्रँच आहे, हां, आता ही सेकंड ब्रँच आहे की हे ओके.
सेकंड ब्रांच.
आणि आता हे कराडमध्येच तुम्ही ओपन केले दुसरी ब्रँच.
हो,
ओके. इथं आम्हाला होलसेल रिटेल दोन्ही मिळणार आहे की होलसेल?
होलसेल रिटेल दोघे. होलसेलची रेंजमध्ये रिटेल खरेदी.
हां, व्हरायटी दाखवा आम्हाला.
व्हरायटी दाखवतो जाऊन. एक हा बघा, 3150 रुपये,
वाव,
स्पेशल धमाका ऑफर,
हे बघा, मी झूम करून दाखवते. ह्याची डिझाईन एवढी इतकी सुंदर आहे.
unique and different item, work लुकमध्ये येईल. 2655 आपली मार्केट रेट आहे, आपल्याला 1155 रुपयाला पडेल. बाकी जे आम्ही बोलतोय, जे दाखवतोय तेच रेंजमध्ये गिरायकाला मिळतात.
1155.
असं नाहीये की आधी काही सांगायचं नंतर काही द्यायचं.
ही यांची स्पेशालिटी आहे.
बाकी कलर क्वालिटी बद्दल फुल गॅरंटेड आयटम. कोणती वस्तूचे कलर क्वालिटी लांबी रुंदीचं फुल गॅरंटी.
ओके, याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत.
कमीत कमी 8 ते 10 कलर डिझाईन मिळेल प्रत्येक वस्तूमध्ये.
बरं, अजून एक मला काही विचारायचं आहे. आता हे जर कुणी ऑनलाईन ऑर्डर केलं तर?
ऑनलाईन पण आपली साईट आहे, Shri Mulchand Saree and readymade depot Karad.
Okay, म्हणजे ते पुणे आहे ते वेगळं.
ते कन्सेप्टलाच आपलेच कन्सेप्ट कन्सेप्ट असतो.
हां, ओके, म्हणजे हे मिक्स करू नका.
हा
हां, हे मिक्स करू नका. मस्त आहे. आणि यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा कॉलवरती यांच्याशी कनेक्ट होऊ शकता आणि याच्याबद्दल माहिती घेऊ शकता की ते तुम्हाला कुरिअर कसं करतील, काय करतील, जर खूप लांब असाल तर.
हा बघा, जसं हा आयटम आहे, आता 550 600चं खाली पीस नाही मिळणार आपल्याला, फक्त आणि फक्त 335 रुपयाला आयटम मिळेल.
वाव, मस्त आहे. त्याचं सूत छान आहे बरं का.
प्युअर रेपियर आयटम. और एक हा बघा, प्युअर धमाका ऑफर. आपण ह्याला नामच स्पेशल धमाका दिलेला आहे. 1199 रुपयाची आहे, आपल्याला फक्त आहे ना फक्त 499 रुपयाला पडेल. प्युअर काठपदर सिल्कमध्ये पॅटर्न कलर वगैरे फुल गॅरंटेड आयटम येईल.
एवढी स्वस्त साडी आहे. लूट लो ऑफर.
बिंदास डिफरंट ऑफर येईल.
सही.
सिल्कमध्ये कलर क्वालिटी अँड कन्सेप्टली आयटम येईल. डिझाईन और रेंज फुल गॅरंटेड. 1480 रुपये फक्त, 399 रुपये.
काय 399ला?
399 रुपये फक्त. ही आपली स्पेशल प्रोडक्ट आहे. 12 महिने हे प्रोडक्ट मिळून जाईल, कधीही और कितीही मध्ये.
Party wear.
हो, डिफरंट अँड युनिक लुक.
ओके, आता हे ट्रेंडिंगला आहेत ना?
ही आता ट्रेंडिंग लुकमध्ये आहे. आज मार्केटला 900, 950, 1000च्या खाली पीस नाही मिळणार. 599 रुपये फक्त, ते पण original piece, Double border,
okay. हां, हे खूप ट्रेंडिंगला आहे आता.
खूप युनिक अँड डिफरंट मध्ये लुक येईल ॲक्च्युली.
म्हणजे हे ऑनलाईनपेक्षा पण तुम्हाला इथं स्वस्त मिळणार आहे.
हो, Different and unique item.
Okay, nice.
4995 रुपयाची साडी आहे, आपल्याला 1590 रुपयाला पीस पडेल. खूप युनिक अँड डिफरंट लुक मध्ये
सही पीस आहे.
और सगळे डिझायनर अँड युनिक लुक येईल. हे बघा, 2480 रुपयाची आहे, 999 रुपयाला पडेल.
वाव.
कुठेही स्क्रीनशॉट घेऊन मार्केटला आपण चौकशी करू शकता. 1500 1600च्या खाली पीस नाही मिळणार.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि साड्या प्रत्यक्षात खूप सुंदर आहेत हं.
सुपर अँड युनिक लुक मध्ये
मी बघते सूत वगैरे खूप छान आहे. काय रेंज म्हणाला त्याची?
ही आपल्याला 999 रुपयाला पडेल फक्त. 2380 रुपये मार्केट रेट आहे.
हां, 900.
2399 रुपये, 999 रुपयाला पडेल आपल्याला, Pure mill rate.
अरे बापरे! हे बघा एवढं शॉकिंग डील आहे. मस्त मस्त.
आपल्या कोणत्याही प्रोडक्टचं तुम्ही मार्केटमध्ये स्क्रीनशॉट घेऊन चौकशी करू शकता. आपली रेंज और क्वालिटी बद्दल फुल गॅरंटी आयटम.
नक्कीच.
हे बघा, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरचा आयटम, प्युअर ब्रासो मध्ये, Shri Mulchand Sari Laxmipriya, proper pure original brasso येईल.
वाव.
975 रुपयाचे, 399 रुपयाला पडेल आपल्याला.
ॲक्च्युली कॅमेऱ्यापेक्षा ओरिजिनल साडी खूप भारी दिसते. खूपच छान आहे. मस्त. आणि हे ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी, डेली वेअर नाही, एक पार्टी वेअर पण लुक आहे याला.
एक हे बघा, आपलं प्रॉपर स्वतःचं ब्रँड आयटम.
ही साडी मस्त आहे. ओके.
प्रत्येक साडीवर आपल्यावर शिक्का मिळेल श्री मुळचंद साडी.
बघा एवढ्या स्वस्त मध्ये साड्या तुम्हाला एवढ्या भारी मिळतात.
लग्ना वगैरेला, बारशा वगैरेला आहेर द्यायचं आयटम. हे सगळे 300, 350, 400 रुपयाची आयटम आहे. फक्त आणि फक्त आपल्याला 225 रुपयाला पडेल.
अरे वा, 225.
कलर क्वालिटीचं फुल गॅरंटी.
डिफरंट अँड युनिक, कमीत कमी 20 ते 25 कलर डिझाईन और 100 ते 50 कलर डिझाईन मिळून जाईल पीसला.
आणि कलर पण
प्रत्येक 12 महिना अवेलेबल असते हे आयटम.
मस्त आहे, मस्त मस्त. यासाठी की आता मी शूट करताना त्याचं जे काही सूत म्हणतो आपण, जे कापड म्हणतो ते मस्त आहे. यासाठी रेंज
चार साड्या पडतात. सिंगल घेतले 250 रुपये.
ओके, सिंगल घेतली तर 250 रुपये आणि 1000 रुपयाला 4 साडी यातल्याच.
50. चार.
ओके, आता
कलर डिझाईन वगैरे, पॅटर्न वगैरे एक ते एक मिळेल. और ते पण 6 मीटर 30 सेंटीमीटर, कलर क्वालिटीबद्दल फुल गॅरंटी.
ही त्यातलीच आहे लिनन.
हो, लिलन मध्ये.
ओके, पर आता ह्या हजारला जे 4 म्हणताय ते दुसऱ्या व्हरायटी पण आम्हाला ह्याच्यात मिळणार आहेत का?
भरपूर, कमीत कमी 50 व्हरायटी मिळेल आता.
ओके.
हे जसं आपले आहेर वगैरेला, लग्नात वगैरे द्यायला, बारशा वगैरेला जे आपण कोणते बी घेतले, सिंगल घेतले तर 250 रुपये, सिंगल 175 रुपयाला पडेल.
ओके.
और ब्लाऊज सकट साडी, कलर क्वालिटीचं फुल गॅरंटी, सुपर क्वालिटी येईल. क्रॉस कॉम्बिनेशन मध्ये
ओके, म्हणजे हे आहेराला द्यायला आणि हे डेली वेअरला पण छान आहे.
ब्लाऊज. हो, एक नंबर सुपर.
ओके,
लांबी रुंदी कलर क्वालिटीचं फुल गॅरंटी येईल याच्यात.
काय रेंज म्हणालात?
175 रुपयाला पडाल. हो, कोणत्या मध्ये दर्जनचा जर पुढे घेतला तो रेंज.
175 रुपये. बरं, ओके. आणि स्टार्टिंग रेट काय आहे?
स्टार्टिंग रेंज 160 रुपये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज येईल.
गुड.
ट्रेंडमध्ये चाललेलं जर तक्षशिला असेल, मार्केट 850, 900, 950ची रेंज. 1255 रुपये MRP आहे, आपल्याला 599 रुपयाला पडाल फक्त.
599. जरी आहे का हे वर्क?
प्युअर रोलेक्स जरीमध्ये येईल. हे बघा, कलर क्वालिटी और रेंज बद्दल तर फुल गॅरंटी. ह्याच्यात पण कमीत कमी तुम्हाला 100 कलर डिझाईन आणि 100 पॅटर्न मिळेल.
हां, हे मस्त आहे, हे मस्त आहे. असा फिरता कलर आहे हा.
जसं हे बघा, हे ब्रँडमध्ये येईल. 1050ला चार पीस.
1050ला 4 पीस यातले.
हो, हे बघा, बांधणीमध्ये आता ट्रेंड अँड सुपर लुकमध्ये येईल.
हां,
1000 रुपयाला तीन पीस. कलर कॉम्बिनेशन वगैरे एक ते एक कलर डिझाईन येईल यातलं पण.
ओके, 1000ला 3. अरे वा, मस्त लाईट कलर आहेत.
दोघे म्हणतात पेटणी. हे बघा, 1280 रुपयाची प्युअर मीनाकारी पेटणीमध्ये 499 रुपये.
499.
हो,
बरं, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत,
कमीत कमी 10 ते 12 कलर डिझाईन येईल.
डिझाईन आणि कलर.
हो, हा चालतात चंद्रकोर पेटणीमध्ये. हे बघा,
अरे वा, हे आणि गौरी गणपतीच्या वेळेला पण छान आहे.
सुपर. हो, गौरी गणपतीसाठी स्पेशल अँड डिफरंट आयटम आहे. 999 रुपये, आपल्याला 450 रुपयाला पडाल.
450.
हो, कलर डिझाईन अँड रेपियर item आहे त्यामध्ये.
वाव, शॉकिंग आहे.
हे बघा, मुनिया पेटणी म्हणून
हां हां हां, मुनिया पैठणी.
1380 रुपयाची आहे. स्पेशल ऑफरमध्ये, मान्सून धमाका ऑफरमध्ये 599 रुपये.
अरे वा,
डिफरंट अँड युनिक और प्युअर मीनाकारी मध्ये.
599.
हो,
शॉकिंग, मस्त, म्हणजे गौरी गणपतीसाठी साड्या भारी आहेत या.
एक हा बघा.
फेस्टिवल.
चंदरकोरमध्ये pure aari work blouse, super and different look येईल पॅटर्न और आरी वर्कचा वर्क ब्लाऊज येईल. एक नंबर सुपर अँड डिफरंट.
हां. अच्छा, हे असं डिझाईनमध्ये आहे का?
101 कन्सेप्ट क्वालिटीचा. हे बघा, 2025 रुपये, 755 रुपयाला पडाला आपल्याला.
ओके, 755.
और मीनाकारी प्युअर ब्लाऊज येईल अँड पदर लुकमध्ये.
आणि ब्लाऊज पीस पण डिझाईनमध्ये.
डिझायनर ब्लाऊज
म्हणजे हे एकदम भारी आहे बघा हे, काय म्हणतात?
different and unique लुकमध्ये.
हं,
एक हा बघा, लोक म्हणतात साऊथ सिल्कमध्ये, ते पण फुल सिरोस्की वर्कमध्ये.
हं.
3055 रुपयाची आपल्याला 1299 रुपयाला पडाल.
हां, हे वेडिंगसाठी वगैरे पण यूज करू शकता.
वेडिंगसाठी वगैरे, कन्सर्ट वगैरेसाठी एक number super and different piece येईल और पूर्ण सिरोस्की वर्क अँड सिरोस्की बॉर्डर येईल पूर्ण शेवटपर्यंत.
हं, हं. ओके.
हा बघा, महाराणी पैठणीमध्ये एक्झॅक्ट प्युअरमध्ये 3680 रुपयाची आपल्याला 1190 रुपयाला पडेल.
हं. 1190.
हो, प्युअर सिल्कमध्ये.
अरे वाह!
अशी चॉकलेट कलर मिळेल का अशामध्ये? चॉकलेटी कलर म्हणजे डिझाईन वेगळे असते.
एक हा बघा, आयरा वगैरेसाठी जे आपल्याला देतो लग्नात वगैरे द्यायला, जे आपल्या जवळच्या माणसाला, एक नंबर सुपर अँड युनिक look.
ओहो! ही आवडली.
1780 रुपयाची आहे, 699 रुपयाला पडाल. कलर क्वालिटीचं फुल गॅरंटी और सेम ओरिजिनल पीस मिळेल. बघा, चटाई बॉर्डर पैठणी.
अरे वाह! स्वस्त साड्या आहेत.
1990 रुपयाची आपल्याला 775 रुपयाला पडाल. प्युअर मीनाकारी बॉर्डर अँड मीनाकारी पल्लू मध्ये.
किती, किती, किती परत एक?
चटाई बॉर्डर 775 रुपये.